भंडारी हितवर्धक संस्था मालवण वतीने सलग नऊ वेळा आमदार होण्याचा विश्वविक्रम करणारे कालिदास कोळंबकर यांचा सत्कार सोहळा दैवज्ञ भवन मालवण येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture Tourist बोर्डाचे चेअरमन आशिष पेडणेकर, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर, रमण वायंगणकर, मामा माडये, सुनील नाईक, मोहन वराडकर, भंडारी हितवर्धक संस्था अध्यक्ष रवींद्र तळाशिलकर, महेश जावकर, यतीन खोत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी विश्वविक्रम करणारे आमदार कालिदास कोळंबकर यांना कॅबिनेट मंत्री करावं अशी जोरदार मागणी केली. अखिल भारतीय भंडारी महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद बांदिवडेकर यांनी देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आमदार कालिदास कोळंबकर यांना कॅबिनेट मंत्री करण्याची मागणी करणार असल्याचे जाहीर केले. भंडारी समाज आमदार असलेले कोळंबकर यांना मिनिस्ट्री मिळालीच पाहिजे असा आग्रह आपण धरणार आहोत. आमदार कालिदास कोळंबकर आपल्यासाठी आयकॉन असल्याचे त्यांनी सांगितले. पाहुयात नवीनचंद बांदिवडेकर काय म्हणाले.
सर्वांचे लाडके, ज्यांनी विश्वविक्रम प्रस्थापित केला असे कालिदासजी कोळंबकर साहेबांचा इथे सत्कार आयोजित झाला आहे. आज आपल्या भंडारी समाजासाठी कालिदास हे एक अभिमानाच अभिमानाने घेण्यासारखं नाव आहे. असे कालिदास आमच्या कुळात जन्माला आले याबद्दल आम्ही सगळे धन्य झालेलो आहोत. कालिदासजी आपल्याला आम्हाला कॅबिनेट मिनिस्टर म्हणून बघायचं आहे आणि मी तुम्हाला सांगतो, निश्चित होणार आहे, शंभर टक्के होणार, कारण हा भंडारी समाजाचा आवाज आहे. आणि कालिदासजी, तुम्ही एकमेव असे आहात ज्यांनी विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे आणि तुमचं नाव आम्ही अभिमानाने घेत असतो. तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे पहिले आरमार प्रमुख मायनाक भंडाऱ्यांचं नाव आम्ही अभिमानाने घेतो, ते आमचे आयकॉन्स आहेत. त्याचप्रमाणे महामानव भागोशेठ कीर, हिंदू धर्माचे संरक्षक भागोशेठ कीर यांचं नाव सुद्धा आम्ही फार सन्मानाने घेत असतो. ह्या दोन आयकॉन्सनी जे प्रस्थापित केलेले आहेत, विक्रम जे प्रस्थापित केलेले आहेत, आज तुम्ही जे विक्रम प्रस्थापित केले आहेत त्यामुळे तुम्ही त्या दोघांच्या तुलनेत जाऊन बसलेले आहात, कारण तुम्ही आधुनिक आधुनिक आजच्या आमच्यातले हयात असलेले आमचे आयकॉन आहात. आपल्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे.
आज तुम्ही ज्या मालवणचे सुपुत्र आहात आणि आशिषजी पेडणेकर सुद्धा मालवणचे सुपुत्र आहेत, पण तुमच्या माहितीसाठी मी सांगतो, मी सुद्धा मालवण तालुक्यातला सुपुत्र आहे. जरी मी वास्तव्याला देवगडमध्ये असतो तरी माझं मूळ गाव हे बांदिवडे म्हणून मसुऱ्याच्या बाजूला आहे. त्यामुळे मी सुद्धा इथे आहे. माझी आई आशिष पेडणेकरच्या गावातली आहे, तोंडवळीतली आहे. म्हणजे माझे आजोबा हे तोंडवळीत आहे, म्हणजे मी मालवणकरच आहे. आणि या मालवणकरांनी हा इतिहास रचला आणि आपल्या समाजाला एक असं रत्न दिलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सर्व मालवण पत्नींच्या वतीने मी कालिदासजी आपल्याला स्टँडिंग ओवेशन देण्याचा विनंती करतो. आपण सगळ्यांनी सन्मानित होऊन ऋणी राहणार आहे. तुमच्या समोर अनेक यापूर्वी संघर्ष करण्यासाठी गोष्टी आलेल्या आहेत, पण नऊ वेळा सातत्याने निर्विघ्न म्हणजे थंपिंग लीडनी निवडून येणारे एकमेव असे महाराष्ट्राचे आमदार ज्यांनी कीर्तिमान रचला हे कालिदासजी कोळंबकर आहेत. पंच्याऐंशीला जेव्हा ते पहिल्यांदा नगर नगरसेवकाचे इलेक्शन लढले, समोर दहा प्रतिनिधी होते, त्यांच्या दहाच्या दहा जणांचा डिपॉझिट जप्त केलं, असे कालिदासजी कोळंबकर आहेत. त्याचा कामाचा धडाका काय असेल तुम्ही विचार करू शकता. जसं मायनाक भंडाऱ्यांनी ब्रिटिशांचा पहिला पराभव मायनाक भंडाऱ्यांनी केलेला आहे, आरमार उडवलं, ते मायनाक भंडाऱ्यांसारखा तुमचा हा पराक्रम आम्ही तोलतो. बाबूजींसारखा तुम्ही जो हिंदू धर्मरक्षक बाबूजी शेटगीर यांच्यासारखं तुमचं पण काम आहे. तुम्ही गोरगरिबांसाठी झटता, गोरगरिबांसाठी लढता, गोरगरिबांसाठी उभे राहता आणि वेळ प्रसंगी खिशातलं पण पैसे खर्च करून तुम्ही लोकांची मदत करता, हे मला स्वतः माहिती आहे. तर असे हे आमचे कालिदासजी आपल्यामध्ये आहेत आणि आपल्याला त्याबद्दल सार्थ अभिमान वाटतो की आमचे समाजाचे आमदार आहेत, नऊ वेळा निवडून आलेले आहेत. पुढच्या या टर्ममध्ये आपले आपण एक शिष्टमंडळ घेऊन जाऊया. आशिष पेडणेकरनी एक सूचना केली की आपण एक शिष्टमंडळ घेऊन आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटलं पाहिजे. होय काका, आशिष, तुमच्या मताशी मी सहमत आहे. आपण त्यासाठी सहा जिल्ह्यांमध्ये भंडारी समाज आहे. सांदा टू बांदा असं म्हटलं जातं, सांद्यापासून ते बांद्यापर्यंत, म्हणजे सांदा म्हणजे संजान, पूर्वीचं गुजरातमधलं संजान, तिथनं बांदा म्हणजे आपल्या सावंतवाडीकडचं बांदा, इथपर्यंत भंडारी समाज किनारपट्टीला सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीला भंडारी समाज वसतो. नांदेडला आहे, पुण्याला आहे, बारामतीला आहे, अशा विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हा आपला समाज आहे. या सर्वांचे प्रतिनिधीला घेऊन आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घ्यायची आणि मागणी करायची आहे की भंडारी समाजाला एकमेव आमदार आहे ज्यांनी नऊ नऊ वेळा विश्वविक्रम केलेला आहे, त्याला मिनिस्ट्री मिळालीच पाहिजे, तर भंडारी समाज सुद्धा तुमचा विचार करेल. अशा पद्धतीने आपण मुख्यमंत्र्यांना आवाहन करू. हे मी आज समस्त मालवणच्या वतीने तुम्हाला सांगत आहे. त्याच्यासाठी मी स्वतः जातीने त्याच्यात मेहनत घेत परिश्रम करीन. समाज जो एकवटायचं काम मी गेली बावीस वर्ष करत आहे तेही पुढे करीन. पण आम्हाला तुमच्या नेतृत्वाची गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि वेळोवेळी तुम्ही आमच्याबरोबर राहिला तर हा भंडारी समाज जो कधी भूतो न भविष्य एकत्रित आलेला आहे तो निश्चित एकत्रित आलेला दिसेल, हे विश्वास मी ठेवून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भंडारी. धन्यवाद.